जत तालुक्यातील करजगी येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर मिरजेत सर्व पक्षांकडून निषेध मोर्चा. जत तालुक्यातील करजगी येथील 4 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आल्याची घटना घडली होती. या पार्श्वभूमीवर मिरजेत सर्व पक्षांकडून या घटनेचा निषेध म्हणून भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात सर्वपक्ष पदाधिकारी सहभागी होते. मिरजेतील हजरत मीरासाहेब दर्गा येथून महाराणा प्रताप चौक या ठिकाणी हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये सामील झालेले सर्वच जण या घटनेचा निषेध करून नराधम आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. सदर मोर्चामधील महिला व सर्वपक्षीय पदाधिकारी यांनी याबाबत मिरजेचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांना सदर नराधम आरोपीला 15 दिवसात फाशी मिळावी असे निवेदन देण्यात आले. प्रणील गिल्डा यांनी सदरचे मागण्यांचे निवेदन स्वीकारले व नराधम आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा मिळण्यासाठी पोलीस प्रशासन सदरची केस फास्टट्रॅक कोर्टाकडे पाठवण्यात येणार असल्याची माहिती दिली. मिरजेत निघालेल्या मोर्चामध्ये महिलांसह तरुणांची मोठी गर्दी झाली होती.